चला तर बनवूयात आपण आज उडीद वडे आणि सांबर. प्रथम आपण उडदाची डाळ घेतलेली आहे. मी साधारण अर्धा किलो उडदाची डाळ इथे घेतलेली आहे. ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली, ते पाणी टाकून दिलं आणि परत स्वच्छ पाणी घेतलं आणि ती भिजायला घातली. एक 5 ते 6 तासात आपली उडदाची डाळ भिजते छान. मी आदल्या रात्री ती डाळ भिजायला घातली होती दुसऱ्या दिवशी वडे करायसाठी. आणि बघा तुम्ही, डाळ छान भिजलेली आहे आपली. तर आता त्या डाळीतलं पाणी नितळून घ्यायचं आणि आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ती डाळ वाटायची आहे. थोडी थोडी करून ती डाळ वाटायची. हे बघा, एकदम सॉफ्ट असं ते पीठ झालं पाहिजे, स्मूथ बॅटर तयार झालं पाहिजे आपलं. बघू शकता तुम्ही, अजिबात पाणी घालायचं नाही आहे ते डाळ दळताना. अशा प्रकारे मी सगळी डाळ वाटून घेतलेली आहे. आता आपण सांबर करूयात. तेल तापायला ठेवलं. इथं बघा सांबरसाठी काय काय घेतलं आहे मी. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट, चिंच गूळ आणि सांबर मसाला. हे बघा फोडणी देते मी. जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकलं. आता कांदा टाकलेला आहे. 1-2 मोठे कांदे उभे चिरून घेतले. कांदा आपला छान परतला की आपण आलं लसूण पेस्ट टाकून घेणार आहोत. कांदा खूप पण लाल करायचा नाही सांबर करताना, त्याची मग टेस्ट वेगळी लागते. कांदा परतला आपला 2 मिनटं की लगेच आलं लसूण पेस्ट परतायची. इथे मी टोमॅटो टाकून घेतला आहे. साधारण 2 टोमॅटो बारीक कापून घेतलेले आहेत. टोमॅटो घातले की लगेचच मीठ घालून घ्यायचं आहे. मी डाळीमध्ये शिजताना मीठ घातलेलं नाही आहे, म्हणून मी टोमॅटो परततानाच मीठ घालते, कारण टोमॅटो मीठ घातलं की टोमॅटो लवकर शिजतं आपलं. 2 मिनिट तुम्ही झाकण ठेवू शकता, टोमॅटो छान शिजतं, त्याचा कच्चापण सगळा निघून जातो. आणि सांबर करताना टोमॅटो छान शिजलं पाहिजे तरच ते टेस्टला छान लागणार आहे. हे बघा टोमॅटो छान शिजला आहे. आता आपण त्याच्यामध्ये चिंचेचं पाणी टाकणार आहोत. मी चिंच भिजायला घातली होती, ते चिंच बाजूला काढून ते चिंचेचं पाणी घातलं. आता त्यामध्ये आपण तांबडं तिखट घातलेलं आहे, सुहानाचा सांबर मसाला 10 रुपयाचा, ते सगळं पॉकेट घातलेलं आहे. इथं तुरीची डाळ मी शिजवलेली ती टाकलेली आहे आणि आपल्याला लागेल तसं त्याच्यात पाणी घालणार आहे. हे बघा थोडासा गूळ घालायचा आहे, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ घालू शकता. त्यांनी चिंच गुळाने गोड आंबट असं सांबर छान लागतं. बघू शकता आपल्या सांबरला उकळी आलेली आहे आणि मग उकळी आल्यानंतर मी त्याच्यावरती कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आपलं सांबर तयार झालेलं आहे. चला आपण आता उडीद वडे करूयात. त्यासाठी कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. उडीद वड्यामध्ये आता ह्या पिठामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीपुरतं आणि आलं लसूण आणि हिरवी मिरची ही पेस्ट मी टाकलेली आहे, याने वड्याला छान टेस्ट येते. तर हे मीठ आणि आलं लसूण पेस्ट टाकल्यानंतर आपल्याला हे उडदाचं बॅटर आहे ते छान असं हलवून घ्यायचं आहे. ते बॅटर हलवलं की आपलं पीठ एकदम हलकं होतं. ही खूप महत्त्वाची प्रोसिजर आहे. हे बघा आता उडीद वडे कसे तळायचे आपल्याला. तर एका गाळणीवरती आपण स्टीलच्या गाळणीवरती ते छोटासा गोळा घेणार आहोत.
तो गोळा घ्यायचा, हाताने छान पसरवायचा, पाण्यात एक बोट बुडवायचं आणि त्याला होल पाडायचं आणि चाळणी उलटी केली, सॉरी आपली गाळणी, की वडा बघा अल्लात पडतो. एकदम सोपी अशी पद्धत आहे उडीद वडे बनवायची. बघा तुम्ही, परत एक गोळा घ्यायचा गाळणीवरती, पाण्याच्या साहाय्याने बोट पाण्यामध्ये बुडवायचं आणि मध्ये होल पाडायचं, गाळणी उलटी करायची तेलामध्ये, लगेच इझिली आपला वडा पडतो. आणि उडीद वडे ना खूप वेळ आपल्याला तळून घ्यावे लागतात. तुम्ही फुल गॅसवरती उडीद वडे तळले तरी काही हरकत नाही, कारण उडीद वडा तळायला भरपूर वेळ लागतो. तो आतमध्ये कच्चा राहता कामा नये, छान तो आपला उमलला पाहिजे, आतमध्ये पूर्ण शिजला पाहिजे, म्हणून आपल्याला उडीद वडा हा भरपूर वेळ तळायचा आहे. बघू शकता एक 2 ते 3 मिनिट तो उडीद वडा मी तळते. वरून आपला कलर जरी दिसत असला तरी आतमध्ये तो वडा शिजला पाहिजे, छान तळला गेला पाहिजे, म्हणून तो आलटून पालटून घेऊन आपल्याला तळायचा. हे बघा उडीद वडे मी काढलेले आहेत. अजिबात तेलकट वडा झालेला नाहीये. टिश्यू पेपरवरती मी तो काढून घेते. बघा तुम्ही, तर आपला उडीद वडा हा तयार आहे. चला आपण डिश बनवूयात आता उडीद वडा. बघा तुम्ही उडीद वडा कसा झालेला आहे. सांबर घेतलं डिशमध्ये, तुम्ही बघू शकता मी उडीद वडा दाखवते तुम्हाला फोडून. आतमध्ये सुद्धा किती छान आपला उडीद वडा झालेला आहे. वरून क्रिस्पीनेस आलेला आहे, आतमध्ये सुद्धा एकदम कापसासारखा सॉफ्ट.